पशुपालक मित्रांनो नमस्कार. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आणि पशुपालकांचा मला फोन येत असतो की ह्या जनावरांना, गाई म्हशींना पशुखाद्य काय द्यावं, खुराक म्हणजे कशा पद्धतीचा असावा, फॅटवाढीसाठी काय, SNFसाठी काय, असे खूप काही प्रश्न आहेत की आम्हाला त्याच्याबद्दल मार्गदर्शन हवं आहे, तुम्ही देता का? मला हा व्हिडिओ पुन्हा मी या ठिकाणी बनवायचं नियोजन केलेलं आहे. याच्या अगोदर बरेचसे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला आहेत. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा. तर म्हशींना आणि गायींना पशुखाद्य जर घालायचं असेल तर आपल्याला त्याचं काहीतरी मोजमाप असायला पाहिजे. म्हणजे नेमकं काय, तर आपण म्हशीमध्ये काम करत असाल, गाईमध्ये काम करत असाल तर म्हशीमध्ये आणि गाईमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय फॅट. आता नेमकं फॅट वाढीसाठी काय काय करावं लागेल? फॅट म्हणजे नेमकं काय, तर जनावरांच्या दुधामध्ये स्निग्ध पदार्थ, म्हणजे दुधामध्ये असणारे स्निग्ध पदार्थ म्हणजेच फॅट. आता दुधाचा स्निग्धांश म्हणजेच फॅट. आता या फॅट वाढवायचं जर असेल तर आपल्याला शुष्क पदार्थांचा वापर करावा लागेल, तंतुमय पदार्थांचा वापर करावा लागेल. त्याच्यामध्ये ज्वारीचा कडबा किंवा गव्हाचा भुसा आपल्याला चांगल्या प्रमाणात, म्हणजे जवळजवळ सांगायचं झालं तर सकाळी 3 किलो आणि संध्याकाळी 3 किलो, दिवसाला 6 किलो आपल्याला त्या ठिकाणी वाढवायला पाहिजे. आता 6 किलो दिवसाला द्यायचा आहे. आता हे झालं तंतुमय पदार्थ म्हणजे शुष्क पदार्थ झाले. हिरवा चारा जर घालायचा असेल तर हिरवा चारा सांगायला झालं तर 75 दिवसाच्या पुढचाच तुमच्याकडे हत्ती गवत असेल, मक्याची वैरण असेल तर जास्त कोवळी म्हणजे जास्त पाण्यावरती तुम्ही कापू नका. म्हणजे पाणी जास्त असणारं प्रमाण जर तुम्ही त्या ठिकाणी जर वापरलं तर निश्चितपणानं तंतुमय पदार्थ हे कमी पडतात आणि मग त्याच्यामुळं आपल्याला पाण्याचं प्रमाण जर त्या चाऱ्यामध्ये असेल तर तुम्हाला फॅट मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय अजून काय करता येईल तर त्याच्यामध्ये सरकी पेंड. आता या ठिकाणी बघितलं तर आता हे पशुखाद्याचं भिजवण्यासाठी आम्ही एक छोटासा हौद 4 फूट लांबीला आणि 2 फूट रुंदीला आणि उंचीला जवळजवळ 2-2.5 फुटाच्या दरम्यान ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये सरकी पेंड, हरभऱ्याची चुनी आणि मका पीठ वापरणार असाल तर चालेल, किंवा तुम्ही हे पण वापरू शकता, म्हणजे गोळी पेंड सुद्धा वापरू शकता. तर आता ही जी सगळी जनावरं आहेत आपल्या गोठ्यामधले, तर ह्या जनावरांची एकंदरीत बॉडी कंडिशन बघितलं तर एकदम सुपर आहे. म्हणजे अंगावर चकचकीपणा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बरगड्या पूर्ण सगळ्या झाकलेल्या आहेत. ह्याच्या पाठीमागचं नेमकी कारण काय, तर आम्ही त्या जनावराला लागल तसा आम्ही संतुलित आहार द्यायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता सकाळी आणि संध्याकाळी 2च वेळेला आम्ही पशुखाद्य देतो. पशुखाद्याच्या वेळा ह्या सकाळी 4:30, संध्याकाळी 4:30, म्हणजे असं टायमिंग आहे. सकाळी 4:30 वाजता, संध्याकाळी 4:30 वाजता. आता ह्या म्हशी सगळ्या बाहेरून धुवून घेतलेल्या आहेत आत, म्हणजे वॉशिंग सिस्टीममधनं धुवून घेतलेले आहेत. दुधाच्या प्रमाणात म्हणजे 1 लिटरला 600 ग्रॅम ह्या हिशोबानं आम्ही म्हशीला देतो. आणि गाईमध्ये जर बोलायचं झालं तर गाईला 400 ग्रॅम ह्या हिशोबानं आपण देतो, म्हणजे 1 लिटरला 400 ग्रॅम हे दुधाच्या जनावरांना. आता तुम्ही म्हणाल काय काय देता तुम्ही याच्यामध्ये? आता उदाहरणार्थ काय, एक 7 लिटर दूध देते तर 600 ग्रॅमना 7 लिटर म्हशीचं दुधाचं पैसे म्हणजे हिशोब कसा होणार आहे? तर 7 कमी 4 ते 4.25 किलोच्या दरम्यान देणार आहे. तर याच्यातलं 2 किलो सरकी पेंड देतो, 1 किलो हरभऱ्याची चुनी देतो आणि त्याचबरोबर सांगायला झालं तर वरचं राहिलेली 1.25 किलो गोळी देतो. आता गोळी पेंडला पर्याय काय असू शकतो का? तुम्ही याच्यामध्ये मक्याची चुनी सुद्धा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे भिजवून द्यावं लागतं. हा पशुखाद्याचा जो फॉर्म्युला आहे हा तुम्हाला भिजवून द्यावा लागतो. आता हे बघितलं तर अशा पद्धतीनं याच्यामध्ये आता हे खाऊन झालेलं आहे, नुकतंच त्यांनी टाकलं तसं संपवलेलं आहे. पण याच्यामध्ये सरकी, हरभऱ्याची चुनी आणि गुळी पेंड अगदी आवडीनं या ठिकाणी हे दुधाच्या प्रमाणात दिल्यामुळे खातात. आता हे धार काढायच्या अगोदर द्यायचं. धार काढल्यानंतर सुका चारा, हिरवा चारा जे काय तुमच्याकडे असेल तो TMR द्यायचा. पशुपालक मित्रांनो, इतकं समाधानानं ह्या म्हशी राहतात किंवा ही सगळी यांची तब्येत जर बघितली तर याचे रिझल्ट असे का मिळाले आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी करत असतो. तुम्ही सुद्धा काय करा, सकाळी 4ला गोठा चालू झाला तर 7ला काम संपायला पाहिजे आणि संध्याकाळी 4 वाजता काम चालू झालं तर ते 7 वाजेपर्यंत संपायला पाहिजे. म्हणजे अशा गोष्टी तुम्हाला या सगळ्या कराव्या लागणार आहेत. तर असं जर वेळापत्रकानुसार काम केलं तर जनावराला सुद्धा या ठिकाणी ते सवयीचा गुलाम बनतं. आता ह्या रेड्या जर बघितल्या, आता ही दुसऱ्या वेताची रेडी आहे, पण एकदम तब्येतीनं म्हणा किंवा एकदम तिच्या अंगावरची शायनिंग वगैरे जबरदस्त आहे. वाळलेल्या चाऱ्याचं पण प्रमाण व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे फॅट मिळतं. आणि SNF मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे तर हिरव्या चाऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही जरासं लक्ष द्या. म्हशीला आणि गाईला जर 12 महिने जर तुम्हाला दुधाचं उत्पादन जर पाहिजे असेल तर आपल्याला वैरणीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. पशुपालक मित्रांनो, एका जनावराला 5 गुंट ह्या हिशोबानं तुम्हाला चारा करावा लागेल. याच्यामध्ये हत्ती गवताचे ज्या काही वैरणी आहेत, आता इकडं हत्ती गवत हे 4G Napier आहे, ह्याला काटे वगैरे काही नाही, हे बहुवर्ष एकदा लावलं की हे 5 वर्ष चालतं. आता याचा जर फायदा तुम्हाला या ठिकाणी सांगायचा झाला तर हे हत्ती गवत आपण या ठिकाणी जे केलेलं आहे तर त्याच्यामध्ये ह्याची उंची जवळपास 12 ते 13 फूट येते. आता शुष्क पदार्थांचा वापर करायचा असेल तर 80 दिवसाच्या पुढे, आता हे हत्ती गवत 80 दिवसाच्या पुढे आहे, म्हणजे जवळजवळ निम्म्यातून खाली हे सगळं म्हणजे सुकलेलं आहे आणि शुष्क पदार्थांची वाढ होते. आता अशा वैरणी जर आपण जून करून जर घातल्या तर आपल्याला फॅट सुद्धा चांगलं लागतं आणि आम्हाला वाळलेल्या वैरणीवरचा सुद्धा खर्च कमी येतो.
12 महिने आता हे जर बघितलं मक्याचे वैरण तर अतिशय जबरदस्त मक्याची ही कणसं लगडलेली आहेत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये दाणे सुद्धा जबरदस्त भरलेले आहेत. आणि याच्यामुळे फायदा एकच होतो की म्हशीला आणि गाईला, आता हे दाणे बघितलं तर जबरदस्त दाणे आहेत. हे असे वैरण जर आपल्याला जनावराला जर खायला दिली तर निश्चितपणानं दूध पण वाढतं, जनावरांच्या शरीरातली एनर्जी पण वाढते. आणि ह्या अशा वैरणी जर आपण मिक्स करून जर दिल्या आणि त्याच्यामध्ये TMR करून दिल्या तर आपल्याला दूध, फॅट आणि SNF ह्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण अशा मिळत जातात. आता ही सकाळी 10 ते 11च्या दरम्यान केलेली कुट्टी आहे ती बरोबर आता आम्ही 3:30-4च्या दरम्यान आम्ही टाकतो. याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये फर्मेंटेशन होत नाही. आता हे 8 तासाच्या आत संपावे लागते एकदा कुट्टी केली की. याच्यामध्ये मिनरल मिक्सचर वापरतो, मीठ वापरतो, खायचा सोडा वापरतो. ह्याच्यामुळे काय होतं, चाऱ्यामधून आणि पशुखाद्यामधून मिळणारे जे घटक होते ते जरी कमी पडले, म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय म्हणूया प्रोटीन असेल, त्याचबरोबर क्षार असतील, व्हिटॅमिन्स असतील, हे सगळं आपल्या जनावराला द्यावं लागतं. आणि हे जर आपण प्रॉपर नाही दिलं तर जनावरांच्या गोट्यात गाभाची तक्रारी चालू होतात. तर यासाठी काय करायचं आपल्याला, त्याला आपण मिनरल मिक्सचर म्हणतो. त्याच्यामध्ये असणारे हे मिनरल्स आहेत, हे मिनरल्स आणि त्याच्यामध्ये असणारे जीवनसत्वे हे आपल्या जनावरांना वर्षभर आणि आयुष्यभर ह्या ठिकाणी ही द्यायचे आहेत. त्याचबरोबर असे प्रश्न येतात की म्हशीला मिल्किंग मशीन सक्सेस आहे का? तर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला कामगारांचे भविष्य फार कमी पडणार आहे. त्यासाठी नव्या तंत्रज्ञानाबरोबर राहिलेलं कधीही चांगलं आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला दुग्ध व्यवसाय एवढं मात्र निश्चित की म्हशीमध्ये जर उतरायचं असेल तर 12 लिटर प्लस 14-15 लिटर दूध देणाऱ्या म्हशींची निवड केली पाहिजे आणि गाईमध्ये 25 ते 30 लिटरच्या दरम्यान आपल्याला म्हशींची पण निवड केली, गाईंची निवड केली पाहिजे. म्हणजे आपल्याला काय होईल की दूध व्यवसायामध्ये जो उत्पादन खर्च आहे तो कमी होईल. तर यासाठी आपल्याला अशा नव्या नव्या तंत्रज्ञानाची जोड आपण या ठिकाणी या दूध व्यवसायाला दिली गेली पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपल्याला मुर्रा मशीनना सुद्धा मिल्किंग मशीन 100% यशस्वी आहे. तर माझं असं मत आहे की मिल्किंग मशीन लावत असताना समोरच्या बाजूला पहिल्यांदा पशुखाद्य आपण टाकलं 4-4:30च्या दरम्यान. तर आता हे काय झालं, हे मिल्किंग मशीन आता आम्ही लावलेलं आहे. आता हे मसाज मोडवरती चाललंय. त्यानंतर हे दूध बरोबर ऑटोमॅटिक याच्यामध्ये आल्यानंतर मसाज मोडवरनं मिल्किंग मोडवरती जाणार. तर हे खासियत आणि हे टेक्निक आहे ह्या मशीनमध्ये. तर प्रत्येकाला जे नवीन नवीन दूध व्यवसायामध्ये येणार आहे त्यांनी पहिल्यांदा धार काढायला शिकायचं आणि मगच या दूध व्यवसायाला यायचं. आणि जर धार काढायला येत नसेल तर ह्या मिल्किंग मशीनचा अवलंब करायचा. हे सगळं तुम्ही चाऱ्याचं वगैरे बघितलं. आता आपला चारा सुद्धा आलेला आहे. चारा सुद्धा हत्ती गवत म्हणजे 4G Napier आहे. हे जनावरांना कुट्टी करण्यासाठी सकाळी चारा कापायचा, संध्याकाळी कुट्टी करायची आणि संध्याकाळी कापायचा, उद्या सकाळी कुट्टी करायची, अशाच पद्धतीनं हे सगळं काम चालू असतं.
आता या इकडच्या बाजूला ज्या रेड्या आहेत ह्या पहिल्या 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 वेताच्या रेड्या आहेत, ज्यांना दहावा दहावा महिना लागलेला आहे त्या रेड्या आता आम्ही हाताखाली आणलेल्या आहेत. त्यांना शेवटच्या महिन्यामध्ये अगदी व्यवस्थित ह्याच्याकडं म्हणजे ह्याचं संगोपन करायचं. आता ही रेडी जी बघितली तर केवढी मोठी रेडी आहे. हे थोडंसं आम्ही लेटनं म्हणजे 22-24 महिन्याच्या दरम्यान हिला गाभण घालवलं. आता ही जवळजवळ 9व्या 10व्या महिन्यामध्ये 9वा संपून 10वा लागत आहे तिला. आता 10व्या महिन्यामध्ये आता ही गेलेली आहे. हिला सगळं आत बांधून ठेवलेलं आहे, कारण शेवटच्या एक महिन्यामध्ये हिच्या पोटाला काय मार बसायला नको अशा पद्धतीने हे सगळं काम केलेलं आहे. आता वासरू संगोपनातलं सगळ्यात मोठं जर यश तुम्हाला सांगायला झालं तर हेच आहे. आता या सगळ्या पहिल्या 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 वेताच्या रेड्या मी सॉरी पाड्या तयार केलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या HFच्या पाड्या आहेत. ही गाभण आहे, बॉडी स्कोर वगैरे सगळा जबरदस्त आहे. ही पण पहिल्या वेताचीच आहे, ही दुसऱ्या वेताची आहे, ही पहिल्या वेताची आहे. ही आता ही तिसऱ्या सायवाल, ही पण घरचीच आहे, ही आणि ती ही पण घरचीच आहे. अशा वासरू संगोपनातलं हे फार मोठं या ठिकाणी हे यश आहे. आता ही बघितली तर ही वय वर्ष 6 महिने आहे. आता ही याची आई जवळजवळ सकाळी 16 संध्याकाळी 16 32 लिटर दूध देत होती आणि हिला आम्ही 100% भरवलं होतं, पण हे आईसारखंच निघालं, जबरदस्त आहे. ही कालवड आपल्याला सायवालच्या पोटाला आलेली आहे, दिसायला तिच्यासारखीच अगदी पोळं वगैरे बघितलं तर. आता यातला तुम्हाला फरक सुद्धा या ठिकाणी जाणवल. हिचं पोळं आणि HFचं पोळं जर बघितलं तर म्हणजे फरक असतो, थोडं क्रॉसबीडला फरक असतो. पोळ्याची साईज आपल्याला थोडीशी कमी जास्त कमी जास्त पण असू शकते, पण मला दाखवायचं असं आहे. आता या चारही कालवडी सुंदर आहेत, अगदी जबरदस्त. येणाऱ्या 2026ला माझ्या गोट्यामध्ये आता ह्या 4 5 6 7 8 9 10 11 आणि तिकडच्या पदात 3 आहेत, 14 कालवडी या 2 वर्षामध्ये आपल्याला 14 कालवडी या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आता हा एक 6 महिन्यामध्ये वर्षामध्ये जवळजवळ 14 गायींचा गोठा घरचा तयार होईल, म्हणजे एवढं ब्रिडिंगमध्ये ताकद आहे जबरदस्त. आणि कालवडी एवढ्या सुपर या ठिकाणी स्पीडनं पळालेल्या आहेत, कारण त्यांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन पण चांगलं आहे. आता हे बघितलं तर हे तिसऱ्या वेताची आहे माझी ही सायवाल. हे बघू शकता, हे दोन सायवाल क्रॉस आहेत ह्या, म्हणजे याच्यातला गीर आणि सायवाल असे कॉम्बिनेशन झालेलं आहे सगळं. तर जबरदस्त म्हणजे हे रिझल्ट सगळे मुक्त गोट्याच आहेत. ह्या गोट्याच्या स्वच्छता वगैरे हे सगळे आम्ही करत असतो. तुम्ही पण तुमच्या गोट्यामध्ये अशाच पद्धतीनं संगोपनामध्ये काम करत चला. सकाळ आणि संध्याकाळ दिवसातून 2 वेळेला ह्या वॉशिंग सिस्टममधून आम्ही जनावरं धुवून आत घेतो, जेणेकरून कासेला लागलेली जी घाण आहे ती व्यवस्थितरित्या स्वच्छ होते. आणि हे 30 फूट लांबीला आहे आणि जनावर जबरदस्त म्हणजे एकदम क्लीन होतं. आता हे तुम्ही बघू शकता. आता ही सगळी जनावरं आपली या ठिकाणी मुक्त गोट्यामध्ये आहेत. आता ह्या सगळ्या भाकड आहेत. भाकड म्हणजे दूध देणं बंद झालेलं आहे यांचं सगळ्यांचं. तर गोट्यातली अतिशय चांगली स्वच्छता, कोरडी जागा करून ठेवलेली आहे. आणि हे सगळी जनावर आता पोट भरून वैरणी खातात. इतक्या वैरणी खातात की आमची सगळी जनावरं आमच्या शेतामध्ये तयार होणाऱ्या 1 रुपयाच्या वैरणीवरतीच आहेत. आता ही जर म्हस बघितलं तर केवढी मोठी या ठिकाणी दिसू शकते, केवढी मोठी आहे, म्हणजे हत्तीसारखी जनावर तयार झाले. याच्या पाठीमागचं कारण एकच आहे की आपलं व्यवस्थापन खूप चांगलं आहे. कामगार सकाळ संध्याकाळी या जनावरांची स्वच्छता करतात. अगदी एकदम गोठा वाळलेला खळखळीत. आणि तुम्ही बघू शकता, एक गोठ्याची रचना बघितली तर जबरदस्त या ठिकाणी असं वाटतं. असा देखणा गोठा तुमचा बी व्हावा. अशी मुकी जनावरांची रासच्या रास आपल्याला जर गोठ्यामध्ये दिसत असेल तर ह्याच्यासारखं सुख कशातच नाही. आणि खूप आनंद वाटतो हे सगळं उभं राहिलेलं बघून. खरोखरच पशुपालक मित्रांनो, अशाच पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी हे व्यवस्थापन तुम्हाला पण करायचं आहे. धन्यवाद.